जोडीदारी कुठे गेली? जोडीदारी आम्हाला पण मागवा जरासा नाश्ता पाणी. मग खाणार तर. ए, कोण आ गया? ए, नया मेहमान आ गया हमारे घर पे आज. मंडळी, या तुम्ही पण जेवायला. आमचा जेवाचा टाइम झाले. चिन्मय गेला. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, काल काय तुमच्या भेटीला आपला ब्लॉग येऊ शकला नाही, कारण की मी थोडं कामासाठी बाहेर गेलेली त्याच्यामुळे. आणि आज छान असा बुधवार आहे, तर तुम्हाला आज छान असा ब्लॉग पाहायला भेटेल. आणि मंडळी, आज बुधवारचा ब्लॉग मी आज तुम्हाला लगेच संध्याकाळी 4 वाजता देईन. जितका 2:30-3 वाजेपर्यंत शूट होईल तितका मी एडिट करून तुमच्या भेटीला 4 वाजता आज देणार आहे. तर सगळ्यांनी ब्लॉग पहा आणि छान छान अशा कॉमेंट करा. तर चला, आता मला जायचं आहे कोपरच्या नाक्यावरती मासे घेण्यासाठी. थोडीशी कोळंबी आणायची आहे तिकडनं, कारण की माझ्या आत्याची मुलगी येणार आहे त्याच्यामुळे. तर तिला थोडंसं केवणी दिव्याला काम आहे ना, तर ती मग इथे पण येणार आहे. तर मग तिला बोलली तू जेवायला ये. तर छान असं चिकन आणि कोळंबीचाच बेत होणार आहे. तर असो. आणि चला, आता घरातलं काम आवरता आवरता बरोबर 11:15 झाले मला आज. आणि कसं असतं, कोण पाहुणे यायचे असले की मग आपली क्लिनिंग वगैरे थोडी जास्त असते त्याच्यामुळे, बाकी काही नाही. तर चला, आता पटपट जाते कोपरच्या नाक्यावरती आणि मस्त कोळंबी घेऊन येते. त्याच्यानंतर मग बघूयात पुढे तुम्हाला काय काय देता येईल, तसं नक्कीच प्रयत्न करते मी. सो चल ना, गाडी जेवून चल ना, चलो दे माझ्या चल.
A few moments later.
जोडीदारी कुठे गेली? जोडीदारी आम्हाला पण मागवा जरासा नाश्ता पाणी. मग खाणार तर. ताई, ताई तुम्ही कशा आहात? मस्त ना? कोळब्या कशा आहेत? कोळब्या द्या ना मला. कशा आहेत? नको, पाव किलोच द्या फक्त. नको नको, आज कोळंबी घ्यायला आल्या, कोळंबी. हा बाबा, नको नको नको, आता दुसरं चिकन घेते. आज येणार पाहुणे, तिला चिकन ना कोळंबी घ्यायच्याच. चला द्या मग, साफ करून द्या ना, साफ करून द्या ना, द्या द्या द्या, प्लीज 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 द्या द्या. जावाचा मला तुमच्याच गावात जावाचा, आज तुमच्याच तिकडे येवाचा म्हणून येवाचा, जरासं काम आहे एक म्हणून, म्हणून ते पाहुणे पण येणार. हे बघा, ताईने मस्त आपल्या कोळब्या साफ करायला लावल्या. मग हा ना, तेच ना, बऱ्याच दिवसात आलो ना.
बोला, बोला, बोला. चला आता ताईने मस्त. ताई, किती कोळंब्या दिल्या या? किती दिल्या? हा, 200च्या अर्धा किलो. बाबा. द्या, मावरा. हे बघा, आमच्या कोपरच्या नाक्यावरती मासे घ्यायला किती गर्दी आहे बघा आज. भरपूर गर्दी आहे मंडळी. चला, आपण आलोय छान मस्त चिकन घ्यायला.
आधा किलो.
हुआ बराबर?
बराबर.
कम तो नहीं है? <laughs> ठीक है, दे दो. अभी का है ना काटा हुआ? हाँ, दे दो. लिवर पेटा नहीं था क्या? बाबुडी, कुठे झोपले तू? सोफ्यावर झोप ना पिल्ल्या, वरती झोप ना सोनुली, वरती झोप, वरती झोप. तिथे पटिंगा झोपल्या उषा, उठ. ए नको बाबू, ए नको बाबू, चिकन खाएगी बाबू माझे चिकन का चोलना बाबू, मस्त मस्त चिकन खायचे. तू उंदरा पकडते ना रातचे, कसं उंदरांना मारते रात्री बरोबर. आणि इथे बघा, इथे आपल्या शंभू, शंभूला आज लॉक करून ठेवले बाबू. जाम घाण करतो हा, सुसू सगळा, शी शू सगळाच करते, पक्की घाण करते, म्हणून यालाच कोंडून ठेवले मी. पाहुणे येणार आहेत बाबू. इतकं गरम, इतकं गरम होत आहे ना मंडळी, विचारायला नको. चला आता शिंबाला पाणी देते आधी मी. तो बघा कसा, इकडे बघा, इकडे बघा, बाहेर यायसाठी बघा कसं, बघा, बाहेर यायचं तुला, बाहेर यायचं आहे. पी मम्पी, आता मम्पी. चला चला मंडळी, खूप जास्त जोराची भूक लागली आणि 11:45 वाजलेले आहेत आणि भूक पण खूप जास्त जोराची लागले. तर आता जेवण बनवायला वेळ होणार, 1:30 तरी वाजेलच, कारण की चिन्मयला भाजी, आमच्यासाठी एक दोन पदार्थ बनवायचे आहेत त्याच्यामुळे. आणि तोपर्यंत ना चहामध्ये काहीतरी बिस्किट वगैरे खाऊन घेऊ. खूप जाम भूक लागली आहे जोराची आणि गरमी इतकी प्रचंड वाढलेली आहे ना, इतकं ऊन पडलं आहे ना कडक की जसं की मे महिन्यात चालू झालं आहे. तुम्हाला दाखवते मी कसं ऊन पडलं आहे ते, कसं ऊन पडलं आहे. पटपट जेवण बनवून घेत आहो आणि मग चलो. तर चला आता घेतलं आहे मी इथे जेवण बनवायला. इथे एकीकडे मी भात ठेवला आहे, भात आता होणारच 2 मिनिटामध्ये. आणि इथे कोळंबीचा आता रस्सा बनवते. तर कोळंबीचा रस्सा बनवण्यासाठी इथे कांदा मी बारीक कापून शिजवला आहे. त्याच्यामध्ये हिरवं वाटण टाकलं आहे. हिरव्या वाटणमध्ये अद्रक, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता आणि लसूण ते टाकले. त्याच्यामध्ये मी टोमॅटो घेतलं आहे, वाटणामध्येच टोमॅटो टाकलं आहे आणि आमचा आगरी मसाला, त्याच्यामध्ये हळद आणि आत्ता घालते मस्त कोळंबे. आता छान मस्त कोळंबे आपण मिक्स करून घेऊयात. कॅमेरा मंडळी तुम थोडासा हलत असेल माझा, कारण का एका हाताने गाठलता हो ना मी, एका हाताने घेतलं मिक्स करायला, त्याच्यामुळे थोडंसं कॅमेरा हलत असेल. चला आता याच्यामध्ये घालते गरम पाणी. तर आता याच्यामध्ये टाकते पाणी. तर चला आता इथे कोळंब्या थोड्याशा तळणार आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हिरवं वाटण, जसं की मी तुम्हाला सांगितलं, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकलं आहे. आणि आता थोडीशी हळद आणि आमचा आगरी मसाला एकदम झणझणीत, या एकदम झणझणीत.
चला, आता या घेते मिक्स करून आणि मग 15 मिनटं ठेवते मिक्स करून मॅरिनेट करायला. त्याच्यानंतर मग लगेच तळायला घेते. चलो, मी ना मंडळी मच्छीमध्ये टोमॅटो वाटूनच घालते, वाटणामध्येच छान लागतं असं पण. चला, आता हे बघा, आता हे मिक्स करून ठेवलं आहे छान असं. चलो, चला, आता एकीकडे कोळंबीचा रस्सा बनवायला ठेवला आहे आणि एकीकडे कोळंबी फ्राय करायला घेतलेली आहे. चला, आता मोनिश गेलाय बिट्टूला आणायला. तिचं नावच माझ्या लक्षात राहत नाही. तिचं काय नाव आहे आता आल्यावरती मी विचारते का. आम्ही तिला सगळे बिट्टूच बोलतो लहानपणापासून. सगळे आमचे जितके नातेवाईक आहेत ना, तितके तिला बिट्टूच बोलतात. तिला नावाने कोणी हाक मारत नाही, त्याच्यामुळे तिचं नावसुद्धा माझ्या लक्षात राहत नाही. तर आता ती आली ना की तिचं आधी सगळ्यात सगळ्यात आधी तिचं नाव विचारूयात. तर आता मनुष गेले तिला आणायला नाक्यावरती. अमृत किधर है? किधर है क्या? पेड़ के ऊपर किधर है? दिखाओ. चलो. हे आमच्या रूमचा छोटासा बाबू, त्याला कुठेतरी पेरू दिसलाय ना, तो सारखा सारखा येतोय ना पेरूच्या झाडाखाली, पेरूच्याच कडे बघतोय. <laughs> इथे कुठेतरी, हा इथे, हे बघा, इथे छोटासा दिसलाय त्याला ना. हे बघा, इथे त्याला छोटासा दिसलाय, म्हणून तो सारखा सारखा इथेच येतोय. किधर है? किधर है पेरू? इधर है क्या? चला, आता याला एक पेरू, पेरू देते तोडून मी. खुश खुश, जा अभी घर पे जा, घर पे बैठ के खा, इधर उधर घूमो मत. <laughs> एक कौन आ गया? <laughs> एक कौन आ गया? ए, नया मेहमान आ गया हमारे घर पे आज. <laughs> दोन दोन काम घेऊन आले काही चुकून तरी आलं दोन दोन. हा ग, चल, कशी बरी आहे ना? ट्रॉफिक कशी वाटली आमच्याकडची? डेंजर. <laughs> केवढा टाइम झाला तुला यायला?
इथे 11 वाजता निघलो मी.
मग बघ, आता 12:30 वाजून गेलं. चल. अरे दीदी आहे बाबू आपली, दीदी आहे ती. दीदीचं काही स्वागत करते काय बुकुंशा? स्वागत करते का दीदीचा? <laughs> बस. ए, तू इकडे ये. तू का पप्प्या घेते का इकडे? ए, चिऊ मम्मीला बोला, सगळं बोला. <laughs> पिल्लू होता तो आऊसा. ते समजला मगशा कुत्री आहे म्हणे ठेवला बरं, जाऊ दे नको, नाही देऊ आपण. लकी, तुला पेरू आवडला का पेरू? ए बाबू, ए लकी, इकडे बघ, इकडे इकडे. नाही, तिच्याच कडे टाकला बघते तो आहे तरी कोण इकडे नवीन पाहुणा. अय लकी, इथे बघ, लकी घे. कोण आहे ती? कोण आहे? दीदी आहे ना? दीदी आहे ना बाबू? <laughs> चला, कर तू मस्त नाश्ता पेरूचा. पावडीला पावडीला नाश्ता बघ दिले. सस्त्यात मस्त काम केले पावडीचा. मंडळी, या तुम्ही पण जेवायला. आमचा जेवाचा टाईम झाले. चिन्मय गेला. त्याला मुगाची भाजी बनवली तर चिन्मय जेवला नाही, गेला पैसे घेऊन. म्हणजे मी बाहेर जेवण आता. आम्ही मस्त मावरा बिवरा खाता होतो का मुगाची भाजी जेवण. हे आंध्र आहे तिकडे जेवण होईल त्यांचा. तिकडे बघा, पोऱ्याला आमच्या अंडी झोलाला सगळ्या. कवर टाईम झाला? 10-15 मिनिटं झाली काय? सोड फटाफट.
अर्धा तास बोल.
एक घंटा. तर चला, आता मोनिश गेलाय बिट्टूला सोडायला घेऊन दिव्याला. तिचं फॅब्रिक पेंटिंगचा क्लासेस चालू आहे त्याच्यामुळे. आणि जेवल्याच्यानंतर बिट्टूला मी काही दाखवू शकले नाही, कारण की असंच तिचा जाण्याचा वेळ झालेला. 1:30 वाजता तिचा क्लास बरोबर चालू होतो आहे आणि तिला सावंद्यावरून यायला तिथे खूप जास्त उशीर झाला. 12:30, 12:45 इथे झाला तिला यायला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की भिवंडीची ट्रॅफिक किती भयानक आहे ती. त्याच्यामुळे पावसाळा सुरू झाला की आमच्या भिवंडीची ट्रॅफिक म्हणजे ना काय बोलायचं, इतकी ट्रॅफिक असते ना, इतकी ट्रॅफिक असते की माणूस अंजूरफाट्याला जायला माणसाला 2-3 घंटे लागतात. इतकी भयानक ट्रॅफिक असते त्याच्यामुळे. तर चला आता असं मी आता सगळं किचनचं काम वगैरे सगळं आवरून घेते आणि आता व्हिडिओचा एंड पण मी इथेच करते, कारण की तुम्हाला हा व्हिडिओ मला लगेच संध्याकाळी 4 वाजता द्यायचा आहे, त्याच्यामुळे मला एडिटिंग वगैरे करावी लागेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला, छोटासा एकदम, तर ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.